नमस्कार मंडळी, जरांगे पाटलांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे आणि त्यात उपचारासाठी संभाजीनगरला आहेत. जर जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतला असेल तर त्यांची पुढील रणनीती काय असायला पाहिजे, काय असेल त्यांना माहिती असेल, परंतु एक आपली भावना की त्यांची पुढली रणनीती काय असायला पाहिजे आपण ते सुद्धा समजून घेणार आहोत. प्रथम त्यांच्यावरती जे आरोप होत आहेत की Sharad Pawar हे त्यांच्या पाठीमागं आहेत, काल जरांगे पाटील आक्रमक झाले आणि ज्यावेळेस हे सर्व लोक विरोधामध्ये बोलत होते आणि जे फडणवीस यांच्यामध्ये यामध्ये हात आहे अशा सगळ्या गोष्टी त्यांचा समज झाल्याच्यानंतर ते थोडं आक्रमक झाले आणि मुंबईला निघाले. वाटेमध्ये त्यांना समाजानं अडवलं, रात्री त्यांनी तिथं मुक्काम केला. परंतु मुक्कामाला थांबत असताना आपण मीडियावरती पाहत होतो की एका साईडला पोलिसांच्या प्रचंड अशा गाड्या होत्या. म्हणजे हे मुंबईला निघाले होते आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने तिथं गाड्या उभ्या केल्या. सरकारचं काय नियोजन होतं सरकारला माहीत, पण असं बोललं जातं आहे की इथं लाठीचार्ज वगैरे होऊ शकला असता असं बोललं जातं आहे. त्या स्थितीमध्ये जरांगे पाटील तिथं मुक्कामाला होते. सकाळी उठल्याच्या नंतर मुंबईला जायचं म्हणून ते निघाले, परंतु त्यांना समजलं की संचारबंदी त्या ठिकाणी लागू करण्यात आली आणि तिथून ते वापस फिरले, आंतरराष्ट्रीय साठीला आले आणि त्यांनी तिथं घोषणा केली की मी उपोषण मागे घेत आहे आणि आता इथं कोणी येऊ शकत नाही संचारबंदी असल्यामुळं, परंतु मी आता महाराष्ट्रामध्ये एक चार दिवस उपचार घेऊन बाहेर पडणार आहे. त्यांच्यावरती ज्यावेळेस ते स्टेजवरून बाहेर पडले, मुंबईला जाऊन बाहेर असं पडले, लागलीच तिकडून राणे यांची बाईट आली आणि त्यांनी सांगितलं की आता या आंदोलनाला राजकीय वळण आलं आहे. त्याच्या मागालं कारण असं की त्यांचं असं म्हणणं आलं की फडणवीस यांच्यावरती आता आरोप होत आहेत आणि Uddhav Thackeray असतील किंवा Sharad Pawar असतील हे लोक जी भाषा बोलत आहेत तीच भाषा जरांगे पाटील बोलत आहेत आणि त्यामुळं ह्याला राजकीय वळण आलं आहे असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे सरकारच्या विरोधामध्ये आरक्षणासंदर्भामध्ये मागणी करणं आणि जर एखादा त्यातला व्यक्ती ते होऊ देत नाही असं वाटलं म्हणून त्यांनी त्याच्यावर जर टीकास्त्र जर उचललं असेल जरांगे पाटलांनी तर त्याला राजकीय रूप देऊन त्यांनी जे काही चाललंय तिथून जनतेचं मत डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. मला एक प्रश्न त्या लोकांना विचारायचा की बाबा ज्यावेळेला जरांगे पाटलांनी गुलाल उधळला शासनासोबत वाशी या ठिकाणी, त्यावेळेला जरांगे पाटलांनी तोंड भरून शिंदे यांचं कौतुक केलं, सरकारचं कौतुक केलं आणि त्याचे आभारसुद्धा मानले आणि त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे की जर आम्हाला आरक्षण दिलं तर आम्ही तुमच्यावर गुलाल उधळू, तुमच्यावर गुलाल उधळू याचा अर्थ असा की आम्ही तुम्हाला इलेक्शनमध्ये निवडून देऊ. मग त्यांनी जी काही ती भाषा बोललाल ते ती भाषा कोणाची होती? मग जर सध्या स्क्रिप्ट ही आणखी कोण्या विरोधकाची असेल तर मग त्यावेळची स्क्रिप्ट कोणाची होती? ती तुमची होती का? असं चार काढायचं का? मग तेही राजकीय पकडायचं का?
हे काही चाललेलं नाही. हा सगळा एक संभ्रम पसरवण्याचा भाग चालला आहे. उद्देश एकच आहे की मराठा समाज जरांगे पाटलाच्या पाठीमागून बाजूला व्हायला पाहिजे. यातला आणखी एक षडयंत्र तुम्ही लक्षामध्ये सर्वांच्या येते की उडालं का नाही माझ्या माहीत नाही, परंतु बघा लक्षात घ्या, आरक्षण मराठा समाजाचं, आरक्षणाचा चेहरा जो आहे जरांगे पाटील तो मराठा. आज जरांगे पाटलांवरती जे जे लोक आरोप करतायत आणि ह्या आरक्षणामध्ये फूट पाडण्यासाठी ते कारणीभूत ठरतायत ते सर्व मराठा. आणि आता सरकारच्या बाजूनं जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये जे भूमिका मांडतायत ते पण मराठा. एवढंच नाही तर जे भुजबळ आजपर्यंत मराठा आरक्षणाला विरोध करत आले त्या भुजबळांचे नेते अजित पवार मराठा. या आरक्षणामध्ये वेळोवेळी महत्त्वाची भूमिका निभावणारे मुख्यमंत्री मराठा. जर या आरक्षणातून काही यश मराठ्यांच्या पदरी पडलं तर त्याचं श्रेय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गेलं असतं आणि यातलं अपयश सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणार आहे, ते मराठाच. म्हणजे हा सारा खेळ मराठ्याच्या अवतीभोवतीच फिरतोय. महाराष्ट्रामध्ये दुसरे कोण नाहीत का? जरांगे पाटलांच्या महागल्ल हे जे काही मराठ्याची मोठी ताकद आहे ती बाजूला काढण्यासाठी वापर कोणाचा होतोय? मराठ्यांचाच. म्हणजे मराठ्यांना मराठ्याकडूनच जिरवायचं, हे सगळं आंदोलन मराठ्याकडूनच मोडीत काढायचं, शेवटी शब्द कुठला जायला पाहिजे? मराठ्यावरच जायला पाहिजे. अशा पद्धतीची सगळी व्यूहरचना आहे. आता ही सगळी व्यूहरचना कुणाच्या डोक्यातून बाहेर पडू शकते याची कल्पना तुम्हाला आम्हाला आली असेल. म्हणजे आरक्षण मराठ्याचंच, त्या मुद्द्यावरती भांडणारा माणूस मराठाच आणि त्यांच्या अपोजिट बोलणारे मराठे बाहेरून पण आणि सत्तेमधून पण. त्यामुळं मराठा जातीचं हे राजकीय अस्तित्व संपवायचं हाही उद्देश आहे आणि मोठ्या प्रमाणात खर्च करून करून सामाजिक किंमतसुद्धा कमी करायची हे सुद्धा षडयंत्र आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मला असं वाटतं वैयक्तिक की इथून पुढे जरांगे पाटलांनी काय स्टँड घ्यावा आणि या बाबतीमधले तुमची सुद्धा मला मतं पाहिजेत. मला असं वाटतं की जर कितीही प्रयत्न करून जर हे आरक्षण भेटणार नसेल आणि ह्याला एकमेव पर्याय राजकारण हा असेल तर जरांगे पाटलांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष राजकारणामध्ये यायला पाहिजे. जरांगे पाटील असतील, आजपर्यंत ह्या आंदोलनाला सहभागमध्ये सहभाग घेतलेले आणि खंबीरपणे पाठीशी असलेले बच्चू कडू साहेब असतील, वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीनं सल्ले देणारे आणि पाठिंबा दर्शवणारे प्रकाशजी आंबेडकर असतील, मराठ्यांचे राजे संभाजीराजे हे असतील, ह्या सर्वांनी एकत्रित यावं आणि एक पर्याय तयार करावा आणि त्या माध्यमातून ह्या सरकारच्या विरोधामध्ये ज्यांनी ज्यांनी हे सर्व काही चाललंय, आज महाराष्ट्रामध्ये जी काही भूमिका घेतली जाते, केवळ मराठा समाजाच्या आरक्षणापुरता मर्यादित हा विषय नाही, जरी ह्या अनुषंगाने आपण बोलत असलो तर महाराष्ट्र महाराष्ट्रामधली स्थिती ही लोकशाहीची राहिलेली नाही, सगळी ही हुकुमशाहीची स्थिती आहे. आज जरांगे पाटलावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे सरकार काय दाखवू इच्छित आहे की आम्ही काहीही करू शकतो आणि मग यातून मराठा समाजाचं खच्चीकरण करायचं आहे, तर मराठा समाजानं खच्चीकरण करून घेऊ नये. जरांगे पाटलाच्या पाठीमागं तर खंबीरपणे मराठा आहे, राहणार आहे, परंतु सर्वांनी मिळून त्यांना विनंती केली पाहिजे की राजकारणामध्ये सुद्धा आता आपण सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे. प्रत्यक्ष थांबा किंवा काही लोकांना थांबून तुम्ही पाठीशी राहा. हा सर्व मराठा समाजाला, दलित समाजाला, मुस्लिम समाजाला, धनगर समाज असेल, ह्या सर्व लोकांना ओबीसीमधील हे जे काही जे लोक येऊ शकतात त्या लोकांना सर्वांना सोबत घ्यावं आणि ह्या लोकांना धडा शिकवावा. महाराष्ट्रामध्ये जी काही विस्कटलेली राजकारणाची फळी आहे, घडी आहे, ती एक वेळेस सुरळीतपणे घातली जावी आणि यासाठी पुढाकार घ्यावा असं मला वाटतं आहे. कारण लोकशाही राहिलेलीच नाही, सगळा हुकुमशाही हुकुमशाहीसुद्धा चांगली होती म्हणावं लागेल अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे आणि त्या परिस्थितीला कारणीभूत कोण आहे? मग अशा व्यक्तींना धडा शिकवल्याशिवाय इलाज नाही. सर्व मराठा बांधवांनी कुठल्याही पक्षाचे, मी सुद्धा एका पक्षाचा वीस वर्ष काम काम केला कार्यकर्ता आहे, परंतु मी कुणालाही मानणार नाही, आम्हीच नाही तर कुणीच नाही. त्यामुळं मला वैयक्तिक असं वाटतं की जरांगे पाटलांनी आता त्याच्यासमोर दुसरा पर्याय ह्या सरकारने ठेवलेला नाही. तुम्ही राजकारणामध्ये या, आरोप तर होऊ लागलेत, होऊ द्या आरोप, चला सर्वजण एकत्रित या. बच्चू कडू असतील, प्रकाशजी आंबेडकर असतील आणि मग दलित समाज, मुस्लिम समाज, मराठा समाज आणि बाकी लहान सहान जो काही समाज आहे त्या सर्वांना एकत्रित घ्या आणि सत्तेमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा आणि सर्वांनाच, मराठ्यासह सर्वांनाच न्याय देण्यासाठी काम करा. या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.